आपला राम स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आणि आज आम्ही चाललो आहे गणपती बुक करायला. हर वर्षी आपल्या इथे गणपती बसत असते, पवनच्या इथे आणि माझ्या इथे. आपल्या कुंभ आहे ना, कुंभारवाड्यात नाही का भावात गणपती मिळतात तिथे.
हो, कुंभार कुंभारवाडा. आम्ही दरवर्षी बुक करायला जातो, यावर्षी वेळ झाला थोडासा.
तर यावर्षी जरासा वेळ झाला आहे, तर चला तिथं मस्त मस्त गणपती मिळते आणि होलसेल भाव तुम्हालाही दाखवतो, कमी घरगुती याच्यात मस्त गणपती. चला मित्रांनो कुंभारवाडा गणपती.
एक जगह
हा इधर जाना पड़ा चाय.
अबे
ये गणपति बाप्पा गणपति बाप्पा, चल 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 नहीं चला नहीं चला दिखते हो.
बांधकाम ऐसी तो अपनी मूर्ति है, कैसी है? ऐसी है देखो.
हाँ हाँ नहीं वैसी एडिटिंग होती. गाईज आपल्याला कुंभारवाड्याला जाण्यासाठी आपल्याला हे हर्ष वाईन बार अँड रेस्टॉरंटचं जो बोर्ड आहे तिथून आपल्याला लेफ्ट साईडने पलटायचं आहे. इकडे आतमध्ये गेल्यावर कुंभारवाडा लागते. हां तर गाईज आपण कुंभारवाड्यात पोचलो आहे. तर चला इथून आपण गणपती बघू आता. इथे इथून पूर्ण चल ना समोर, आगे चल ना, आगे गाडी आ समोर गाडी लावू. जबरदस्त दिसणार ना गाडी लगा दे ना. तर गाईज आपण गाईज आपण कुंभारवाड्यात पोचलेलो आहे. आता बघू आपण इथे मूर्ती बघू आपण आपल्या घरच्यासाठी. मला तर छोटी पाहिजे, पवन तर जराशी मोठी घेत असते. बघू आपण, हे बघा समोर मूर्त्याच मूर्त्या, मोठ्या मोठ्या मूर्त्या चांगल्या. सध्या कलरिंग माझा तसं याला टाईम आहे ना अजून गणपतीला. तर चला पहिले इथे बघू आपण कोणत्या कोणत्या मूर्त्या आहेत, मग आपलं पुढे बघू. बघू शकता मोठे
लहान मूर्ती
ते बघू आपण.
चालते काय ताई?
बघू शकता गाईस मस्त मूर्ती आहे.
काय तिकडे? इथेच आहे ना? नाही, हे अलग आहे.
पंचवीसशे पंचवीसशे रुपये आणि ते
जबरदस्त दिसत.
हे दादा काय नाही
इथे खाली हे पूर्ण घरगुती मूर्ती आहे, छोटे छोटे मस्त जबरदस्त आहे. होलसेल रेटमध्ये आहे.
सफर
ओ बना के देते ना. तुटला आहे ना तो बाय, तोडून तोडून म्हणतो आपल्याला लावायचा आहे तो.
लगाने के लिए
छोट्या छोट्या मस्त मूर्त्या आहे, होलसेल रेटमध्ये भेटते. चला बाहेर नको अजून तू पसंत आहे बघू अजून दुसरीकडे. इथे बघा समोर मस्त मूर्ती आतमध्ये दिसली का? थांबा झूम करतो मी जरासा.
खतरनाक दिख रही है.
जबरदस्त दिसून राहिली आहे ती मूर्ती. तर चला पुढे अजून मूर्ती बघू आपण दुसऱ्या इकडे जाऊ. भरपूर आहे इथे.
बैकग्राउंड बैकग्राउंड बैकग्राउंड
हा गाडी रे साइड में लगा दे गाड़ी, लेकिन साइड में उनके अभी गाड़ी बड़े बड़े आते ना. चला इकडे आपण आतमध्ये जाऊ गणपती बघायला. मस्त मूर्ती आहे इथे तर, मोठ्या मोठ्या आहे सगळ्या बघा. जबरदस्त दिसून राहिल्या मूर्त्या. आणि इकडे पण मोठ्या आहे का मूर्त्या?
बड़े बड़े
तर काय तिथे मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे. समोर बघू आपण, इकडे पण मोठ्या मोठ्या दिसून राहिल्या आहे आतमध्ये. आता समोर जाऊ आपण. चला इथे बघू. इकडे इथे आहे रे छोट्या महालक्ष्मी आहे ना? छोट्या मूर्त्या आहे ना अंदर.
मैं तो बुक कर दे एक बार अपन ने मैंने पप्पा ने मन लगा था.
हो गया चलता क्या देखते क्या? तर काही इथे पण मूर्तीचं काम चालू आहे.
लहान मूर्ती आहे नाही
लहान मूर्ती नाही आहे इथे पण, लहान मूर्ती नाही. लहान मूर्त्या कमी भेटते इथं.
तुमच्या ऑर्डर पण भेटते,
हां
तुमच्या ऑर्डर पण भेटते. एक ह्या
गाईज बघू शकता अजून काम चालूच आहे
बरोबर
ना. ब्लॉग भी हो जाता ना. जबरदस्त.
बरोबर
हम्म. मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे इथे, मोठ्या आहे, लहान नाही आहे. देखते वो देखने दगड़ू शेठ कितना बड़ा है.
दगडूशेठ आहे.
हम्म. चल दादा लहान मूर्ती आहे ना, घरगुती आहे ना?
नाही
घरगुती नाही आहे इथं. समोर
शंकरचे दोन प्रकारचे आपल्याकडे, तो एक आहे.
हां
जबरदस्त मूर्ती आहे.
तुम्ही याचे सातशे करा, माझे पाचशे करा, तेराशे करा.
गणपती बोलू पाहिजे पवन
आता काढून फोटो.
फिरून
काय करणार माहिती आहे का?
तर गाईस पवनने बुक केला आहे
याला सारा ओरिजिनल लागला आहे. आला का लक्षात?
आणि एक हा गणपती आहे.
रुद्राक्षी ते
काका याच्यात नाही छोटा आहे नाही का आपला रामसिंग
नाही, त्याच्यात नाही, त्याच्यात पुढच्या वर्षी येईल आपल्याकडे.
माझ्याकडून बुक करून घेऊन तुम्ही.
पुढच्या वर्षी ठेवू आपण त्याच्यात.
हा चांगला दिसून आला आता.
शंकरजी
एक फोटो
सीन बनवावं लागेल ना थोडासा तर
कलर लावताना. गाईज आम्ही मूर्त्या बुक केलेल्या आहे. अतिशय सुंदर मूर्ती होती आणि स्वस्तात पण भेटली आहे. इथे स्वस्त पण आहे मिळते, बघू शकता.
तेराशे चौदाशे हजार दोघं सारी मूर्ती आहे ना, मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे.
अजून इथे मूर्त्या अजून मोठ्या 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 मूर्त्या आहे आतमध्ये. आपली मूर्ती कुठून बुक केली रे? बघू शकता मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे.
विशाल विशाल मूर्तिकार
विशाल मूर्तिकारमधून मूर्ती बुक केली आहे म्हणते. इकडे पाहता काय बघू शकता मित्रांनो, मस्त मोठी मूर्ती आहे, जबरदस्त दिसून आली. गाईज बघू शकता किती साऱ्या मूर्त्या आहेत त्या बघू शकता, जबरदस्त.
इस इसने पण एक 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 सरी की मूर्ति बनाया है, एक सरी की मूर्ति है. देख इधर सबसे बड़ा सबसे बड़ा मूर्तिकार है.
हां हो
स्पेशल पहला दुकानदार इसने लगा मूर्ति.
गाईज बघू शकता मस्त आहे पूर्ण.
ये शंकर जी है,
इथे कुंभारवाड्यात पूर्ण हेच आहे.
सबसे बड़ा मूर्तिकार है.
गाईज मस्त आहे मूर्ती. इथे बघा, इथे अजून आहे. आपली बुक इथून केली का मंदिराची?
क्या म्हणतो
होय ना शंकरजी बडावाला.
हो शंकर शंकर जी हो, कितने शंकर देखना
तर गाईज बघू शकता किती मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे. मला वाटतं सात आठ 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 फुटाच्या आहे.
इसमें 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 कितने बड़े बड़े
सामने आहे का?
इधर कितने बड़े बड़े
इकडे मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे बघू शकता. फुल दगडूशेठ आहे रे. गाईज ह्या मूर्त्या आहे आठ आठ दहा दहा फुटाच्या मूर्त्या आहे गाईज. ह्या छोट्या नाही आहे, भरपूर मोठ्या मोठ्या आहे, जबरदस्त. हा बघू शकता खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे, जबरदस्त. हे पूर्ण दगडूशेठची लाईन आहे हे वाली. आणि तिथे
ये लाइन दगड़ू सेठ है, वो पूरा राम की है, उसकी लाइन है, इधर भी लाइन है,
इथे हा तिकडे आहे अजून जबरदस्त आहे, मोठ्या मोठ्या आहे सगळ्या.
सब लाइन में।
मला वाटते सात आठ फुटाची असं नाही आहे का?
हाँ आठ आठ ज़्यादा है, दस दस
सातशे आठ पाच तो यही आहे, दशक फुटाची मूर्ती आहे. बघू शकता वेस ना, खूप मोठ्या मोठ्या आहे. ते मस्त मूर्त्या आहे शंकरजीच्या, मोठ्या मोठ्या आहे बघू शकता.
पूरे शंकर जी है.
जबरदस्त आहे. अरे तर गाईज बघा किती मोठी मूर्ती आहे ही आहे. मला वाटते पंधरा फुटाची मूर्ती आहे ही. कॅमेऱ्यात छोटी दिसते कारण की मोबाईल लहान आहे म्हणून. बघू शकता गाईज, ही बघा ही मूर्ती जबरदस्त आहे, मोठी शंकरजीची मूर्ती आहे.
खतरनाक शंकर.
चांगलं दिसून राहिली आहे, जबरदस्त मूर्ती आहे. अजून बघू समोर चाललो जाऊ, समोर बघू. इथे कलर झालेले आहे काही मूर्त्या.
ये एक साल बड़े अपने गणपति मूर्ति अपनी वैसी वो छोटी वाली.
हो का, हां हे बघू शकता मित्रांनो, इथे पण आहे. आणि इकडे कलर मारला आहे मूर्तीला. त्या पन्नीवर धूळ बसला म्हणजे जसं काही मूर्ती व्यवस्थित दिसून नाही राहिली आहे. बघू शकता काहीच जबरदस्त आहे ही पण मूर्ती. आणि इथे पण समोर आहे गाईज बघा ही मूर्ती जबरदस्त आहे, मस्त गणपती बसला. हिचा कलर व्हायचा इथे. आता सध्या कलरिंगचं काम चालू आहे, फिनिशिंगचं जबरदस्त कलर चालू आहे. तर चला गाईज आपण हे बघितलं, आता पुढे बघू कुठे आहे काय आता अजून.
हम लोग कल पूछू क्या मूर्ति कहाँ बनाया आपने अपनी मूर्ति
हां तर गाईस बघितले.
कट मारा, बढ़िया कट मारा तो देख रही एवढं मशीनला आहे फरक उचलले
हां हां गाईस याने ही जी ही जी मशीन आहे याने किती की मोठी मूर्ती असं ते उचल.
किती मोठी मूर्ती उचलली.
हे बघा ही मूर्ती आताच ठेवली आहे गाडीत त्या मशीनद्वारे. किती मो हे तर मला वाटते पंधरा फुटाची मूर्ती आहे ही मोठी, जी गाडीत बसवलेली आहे, इथून आणलेली आहे आतमधून. मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे, जबरदस्त कलरिंग व्हायची आहे त्याची अजून. आमच्या दोघांच्या पण मूर्त्या बुक झाल्या आहे आणि स्वस्त भेटल्या. बाकी मार्केटपेक्षा तर इथं स्वस्तच मूर्त्या आहे. बाकीकडे गेलो तर आपल्याला हजार रुपयाच्या खाली शिवाय भेटत नाही घरगुती मूर्त्या आणि महाग पण राहते भरपूर. तर गाईस चला आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करू. इथे जिथे आपण आलो आहे हे Janta colony Kumbharwada M I D C जवळ आलो आहे, बघू शकतो.
उचलू शकत
आहे ना चांगले
वही है, उसका लुक अलग है, उसका लुक अलग है.
शंकरजीवर बसलेले आहे रे. तर गाईज बघा इथे एक शंकरजीवर बसलेली मूर्ती आहे. मी जरासा झूम करून दाखवतो अजून. हे बघा मस्त मूर्ती आहे शंकरजीवर बसलेली, कुत्रा आला मधात. तर चला गाईस आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करू. भेटू आपण नेक्स्ट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा माझे व्हिडिओ कसे वाटते. तर आवडत असेल तर ठीक, नसेल आवडत तर ते पण सांगा, अजून आपण कवर करू काही काही गोष्टी. तर चला गाईस भेटू आपण. आपली गाडी लय मागं आहे ना, तर चला.